खूप विचार केला हा व्हिडिओ करत असताना. खूप मनामध्ये प्रश्न येत होते, खूप माझं मन विचलित होत होतं. इकडे तिकडे सोशल मीडियावरती, स्टेटसवरती प्रत्येकांचे स्टेटस बघून मन असं कुठेतरी तुटत होतं. एका मुलीला मोठं करत असताना किती ती जबाबदारी आता वाढली आहे. आम्ही एक आई या जगात असलेल्या त्या प्रत्येक मुलीच्या आईच्या मनातलं आज मी लिहिण्याचा प्रयत्न केला आहे आणि अपेक्षा करते ही की हे तुमच्या मनालासुद्धा लागेल. प्रत्येक दुसऱ्या घरामध्ये घडत असलेली ही घटना, कितीतरी पीडित महिला, कितीतरी पीडित मुली यातून जात आहे. त्यात त्यांच्यावर दाखवलेला अविश्वास मुलीच्या आत्मविश्वासावर घात करत आहे. आम्ही एक आई एका मुलीला जन्म देत असताना अनेक स्वप्न मनामध्ये घेत असतो. ती डॉक्टर, ती इंजिनियर, पायलट, सायंटिस्ट, काहीतरी स्वप्न घेऊन ती आयुष्याच्या पुढच्या वाटेला जाण्याचा मार्ग शोधत असते. त्यासाठी आम्ही देखील प्रयत्न करत असतो. एक दिवस असा येतो, तिच्यावर पहिला अत्याचार तिच्याच घरातून होतो. एक आई म्हणून कर्तव्य पार पाडत असताना कळालेली बातमी ती सांगण्यासाठी जेव्हा तिचा आवाज वर करते तर तिच्यावर दोष दिला जातो, तिच्यावर अविश्वास दाखवला जातो.
जर सुरुवात
घरातूनच होत असेल, जर न्याय घरातच मिळत नसेल तर आपण लोकांवर कसा विश्वास ठेवणार नाही का?
आम्ही एक आई स्वतःच्या काळजावर दगड ठेवून इतक्या कमी वयात नको त्या गोष्टी त्या समजून सांगाव्या लागतात. फक्त चार वर्षाच्या मुलीला त्या सगळ्या गोष्टी सांगाव्या लागत आहे. कुठे हात लावला तर चुकीचं, कुठे हात नाही लावला तर चालते. ह्या कलयुगात मुलीला जन्म देणं म्हणजे खरंच पाप आहे का? यापूर्वी बऱ्याच बातम्या ऐकल्या होत्या, पुस्तकातही वाचलं होतं. काकाचा मुलगा, मामाचा मुलगा, आत्याचा मुलगा, कधी काका तर कधी मामा तर कधी स्वतःचा बाप असा मुलीवरती करत असलेला अत्याचार. काय चुकलं होतं त्या चिमुकल्याचं? आम्ही काय करायचं, काय करावं? मुलीला घराच्या बाहेर पाठवूच नाही का? मुलीला जन्म देऊन खरंच चुकलो आहे का? यापूर्वी शाळेत पाठवत असताना मनामध्ये कधी भीती नव्हती. ऑटोरिक्षावाला, बसवाला यावरचा विश्वास तर कधीच उडाला होता. स्वतः शिक्षकाच असे कृत्य करायला लागल्यानंतर मुलीचं भविष्य काय? डॉक्टराकडे बघितलं तर देवासारखा धावून आला असं म्हणणारं आम्ही माणसं, डॉक्टरांच्याकडे धावत असताना तो राक्षस बनून गेलेला तो पुरुष.
काय दिवस आले हे. आई म्हणून कसं मुलींना वाढवावं काही काही कळतच नाही.
नाहीये.
इतक्या कमी वयात सगळ्याच गोष्टी सांगाव्या लागत आहे. आम्ही या वयात चक्क भांडी खेळायचो, काहीच माहिती नव्हतं. काय दिवस होते नाही ते सुंदर. कुठे हरवले ते दिवस? काय येईल पुन्हा ते परत? कळतच नाही.
डोळ्यातले वाहत असलेले अश्रू अनेकदा पुसून पिऊन पुन्हा नव्याने उठावं लागतं. नशिबाने मुलगी वाचली तर बरं, आणि ती गेली तर? काही नाही तर फक्त गल्ली गल्लीमध्ये मेणबत्त्या पेटवल्या जातात. त्या राक्षसांचं काय? त्यांना का नाही पेटवत?
कुठे न्याय?
सुरुवात घरापासूनच होत असेल तर लोकांकडून विश्वास कसं काय? आई म्हणून आम्ही मुलींना जन्म देऊन चुकलो. तर मंडळी, सकाळी भांडे घासत असताना मनामध्ये सतराशे साठ असे विचार येत होते.
काय?
शब्दांमध्ये व्यक्त व्हावं असं वाटत होतं. खूप विचार केला, खूप प्रयत्न केला. म्हटलं आज माझ्या मनातलं तुमच्यापर्यंत आणूच. गेले काही दिवसांपासून सतत आपण ऐकत असलेल्या बातम्या, फक्त कोलकाताच नाही, बांगलादेशच नाही, तर pune, बँगलुरू, अरुणाचल प्रदेश अशा बऱ्याच ठिकाणी रेप झाले आहेत. आता जस्ट एका तासापूर्वी पुण्यामध्ये तेरा वर्षाच्या मुलीबरोबर दोन मुलांनी, एक सतरा वर्षाच्या मुलाने आणि एक सोळा वर्षाच्या मुलाने रेप केला. काय चाललं आहे या जगामध्ये? कुणावर आपण विश्वास ठेवणार आहोत? मुलींना शाळेत पाठवायचं का घरात बसून फक्त चूल आणि मूल हेच दाखवायचं? हेच आहे का आपला देश? का देश सोडून जायचं? काहीच कळत नाही आहे, मार्ग दिसत नाही आहे. कसं वागायचं, काय करायचं, सगळं संपलेलं वाटत आहे. इतकी मनामध्ये भीती आहे की खरंच मुलींना जन्म दिला आपण चुकलो काय? का त्यांची चुकी म्हणून त्यांना शिक्षा मिळत आहे? खरंच कळत नाही आहे. हा मनामध्ये येत असलेला विचार फक्त माझ्याच मनात आहे असं नाही, आज भारतामध्ये असलेल्या त्या प्रत्येक स्त्रियांच्या मनामध्ये हाच विचार आहे. यावरती सुचलेला एकच मार्ग आहे, मुलींना कराटे, मार्शल आर्ट या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व करा. डान्स, ड्रॉइंग ह्या सगळ्या गोष्टीमधून त्यांना थोडंसं बाजूला करा. काही गोष्टी झाल्यानंतर त्यांना त्यांचा जीव वाचवता आलं पाहिजे इतकं त्यांना सक्षम करा. त्यांना मारण्याची हिंमत द्या. मार खाऊन येऊ नकोस असं सांगा. काय होईल ते बघून घेऊ इतकी हिंमत त्यांना द्या. त्यांच्याबरोबर होईल तितकं कम्युनिकेट करा, त्यांच्याशी मनातलं विचारा, त्यांचं मैत्रीण बनण्याचा प्रयत्न करा. कारण जर घरामध्ये मैत्रीण असेल आपली तर बाहेर शोधण्याची कधीच मुलींना गरज पडत नाही. त्यांची आवड निवड चुकू नये ह्याची काळजी घ्या. एक वेळा फक्त तिची मैत्रीण बनण्याचा प्रयत्न करा.
एक वेळा मुलीला सवय लावा की ती सगळंच काही आपल्याला शेअर करेल. मग बघा सगळ्याच गोष्टी कशा सुधारतात. तिला धाडसी बनवा. तर मंडळी, असं माझ्या मनातलं आज मला सांगावंसं वाटलं. कुणाला काही वाटत असेल यावर तर त्यांच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.